मुंबईत राहणाऱ्या मनोहर तुकाराम साबळे यांच्या गावाकडील हापूस आंब्याच्या झाडाला लागलेले सुमारे सातशे आंबे त्यांना कल्पना न देता चुलत बहिणीनं काढून नेले. हा प्रकार साबळे यांना कळताच त्यांनी चिपळूणच्या police स्थानकात तक्रार दाखल केली. त्यामुळे तुम्ही कोकणात आलात तर कुठेही झाडावर आंबा दिसला म्हणून काढायला जाऊ नका, नाहीतर त्रासात पडाल. चिपळूण तालुक्यातील मार्ग ताम्हाणे या गावातील गोपाळवाडी भागात रावणीचे टेप या ठिकाणी मनोहर साबळे यांच्या मालकीचं हापूस आंब्याचं झाड आहे. याच आंब्याच्या झाडावर तयार झालेले साधारण सातशे आंबे गायब झाल्याचं चोवीस एप्रिल रोजी त्यांना लक्षात आलं. त्यांनी याचा माग काढला असता त्यांच्याच चुलत बहिणीने हे आंबे काढून नेल्याचं त्यांना आढळून आलं. या आंब्यांची किंमत दहा हजार पाचशे रुपये इतकी होती. संमती न घेता तिनं आंबे काढून नेल्यानं साबळे यांनी दहा मे रोजी police स्थानकात तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी चोरीचा गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.